ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक चार मे रोजी अकलूज येथील विजय क्रीडा संकुल येथे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री राजेश टोपे, उत्तम जानकर, युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, माजी आमदार नारायण पाटील, जयसिंह मोहिते पाटील, बाबासाहेब देशमुख, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. विजय क्रीडा संकुल येथील या सभेस प्रचंड जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत. देशाच्या राजकारणातील हिमालय आणि Maharashtra च्या राजकारणातील उभ्या पावसातील सह्याद्री बोलतायत बोलतायत आदरणीय पवार साहेब.
यांचं आजचाच आपण दोन शब्द ऐकले ते आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी विजयसिंह मोहिते पाटील लोकसभेच्या निवडणुकीला तुम्हा सगळ्यांच्या वतीनं उभे राहिलेले उमेदवार Dhairyashil Mohite Patil, सन्माननीय व्यासपीठ आणि हजारोच्या संख्येनं भर उन्हामध्ये या ठिकाणी बसलेले आपण सगळे बंधू भगिनी, ही जवळपास शेवटची सभा आहे. उद्याच्याला पाच वाजल्यापासून पाच वाजल्यापासून पाच नाही सहा प्रचार बंद होईल आणि दोन दिवसांनी आपल्याला मताचा निर्णय घ्यायचा आहे. तो घेत असताना ज्यांनी आयुष्यभर, ज्या कुटुंबानं आयुष्यभर या भागातल्या लोकांची सेवा केली, त्यांची जी अपेक्षा आहे, धवलसिंह मोहिते पाटील ज्यांची खून तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबायचं आणि मोठ्या मताने त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये तुम्हा सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवायचं.
काही लोक म्हणतात, मलाही काही लोक असं म्हणजे की लोकसभा एवढी मोठी, या तरुण माणसाला कसं पाठवतात तिथं, कोणत्याही वडीलधारी पाठवायचा. मला मोठी गंमत वाटते की अशा शंका लोक कशा करतात. लोकशाहीमध्ये काम करण्याची हिंमत, कर्तृत्व आणि समाजाची बांधिलकी या गोष्टी असल्याच्या नंतर वय कधी आडवं पडत नाही. उदाहरण सांगायचं झालं, माझ्या वयाच्या सव्वीसाव्या वर्षी मी Maharashtra च्या विधानसभेत निवडून गेलो. सव्वीस वर्षामध्ये, एकोणतीस वर्षामध्ये मंत्रिमंडळाचा मंत्री झालो आणि सदतीसाव्या वर्षी Maharashtra चा मुख्यमंत्री झालो. कुठं वय काय आडवं आलं नाही. आणि इथं घराची पार्श्वभूमी आहे. इथं आल्याच्या नंतर मी सहजच विचार करत होतो की एकेकाळी माझ्या राजकारणाच्या सुरुवातीच्या काळामध्ये मी कधी कधी अकलूजला येत असे. माझे मोठे भाऊ अप्पासाहेब पवार शंकरराव मोहितेंच्या बरोबर कार्यकारी संचालक म्हणून काम करत होते आणि त्या दोघांचे एक वेगळे नातेसंबंध होते आणि दोघांच्या डोक्यामध्ये एकच विचार असायचा की या सगळ्या परिसराचा विकास कसा करायचा. आणि शंकररावजींनी आयुष्यभर हे काम केलं. अनेक प्रश्न होते त्या काळात. दुष्काळ असायचा, पाण्याचा प्रश्न असायचा, आणखीन काही गोष्टी जोडधंदे व्हावेत अशा प्रकारची त्यांची अपेक्षा असायची. कारखाना उत्तम चालला पाहिजे त्याबद्दल त्यांची भावना असायची. सतत एकच गोष्ट डोक्यामध्ये, विकास विकास विकास, भागाचा विकास आणि लोकांच्या संसारामध्ये कसा बदल करता येईल हेच काम त्यांनी उभं आयुष्यभर केलं. मला आठवतंय की हे उजनीचं धरण आहे, त्या धरणाच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते त्या काळात आणि त्याच्यामध्ये शंकरराव मोहितेंचा वाटा मोठा होता. आणि त्याच्या मागचं कारण हे होतं की या भागातल्या शेतीला पाणी मिळावं.
माळशिरसचा थोडा भाग सोडला, अकलूजचा भाग सोडला, माळीनगरचा भाग सोडला, तर या सगळ्या भागात तुम्ही मंगळवेढ्यात जा, पंढरपूर तालुक्यात जा, सगळीकडे एकच पीक असायचं आणि ते म्हणजे ज्वारी. मंगळवेढ्याची ज्वारी ही प्रसिद्ध असायची. आणि ज्यावेळी हे धरण या ठिकाणी बांधलं, त्या धरणाच्या उद्घाटनाला त्यावेळेचे देशाचे ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण हे आले होते. त्या कार्यक्रमाला मी हजर होतो कार्यकर्ता म्हणून. आणि चव्हाण साहेबांनी भाषण केलं. ते भाषण माझ्या लक्षात कायमच आहे. भाषण काय केलं की धरण बांधलं इथं, त्याच्या आधी ते पाणी चंद्रभागेतनं जायचं पंढरपूरपर्यंत, Maharashtra च्या कानाकोपऱ्यातनं वारकरी तिथे यायचा, स्नान करायचा आणि पांडुरंगाचं दर्शन करायचं. चव्हाण साहेबांनी भाषण केलं की पांडुरंगा, ही तुझी नदी आम्ही या ठिकाणी अडवली, तू अडवली म्हणून आमच्या राग धरणार नाही याची आम्हाला खात्री आहे. कारण आम्हाला इथं तुझं पाणी अडवायचं आहे, तुझी चंद्रभागा अडवायची आहे, उजनीच्या धरणात आम्ही ती अडवणार, कालवे काढणार आणि या भागातली जेवढी शेती आहे त्यांच्या शिवाराला पाणी देणार. तुला असं वाटेल की हे धरण आम्ही बांधलं, तुझी नदी आम्ही अडवली, त्यावेळेस तुझं दर्शन आम्हाला कसं व्हायचं, तुम्ही काही चिंता करू नका, आम्हाला तुझं दर्शन होईल. आणि हे पांडुरंगा या भागामध्ये जी ज्वारीची पिकं घेतली जातील त्याचं बहार, त्याचं कणीस हे बहारदार असेल आणि त्या कणसाच्या ज्वारीच्या दाण्यामध्ये माझ्या भाऊबंधांना, शेतकऱ्यांना तुझं दर्शन त्या ठिकाणी येईल. हे उदाहरण त्यांच्या ठिकाणी दिलं होतं. आज मला चिंता दुसऱ्या गोष्टीची वाटते. मी अनेकदा प्रवास करतो, कधी सोलापूरला जातो, कधी हेलिकॉप्टरवरनं जात असतो आणि खाली उजनी लागली की मला जुन्या गोष्टी आठवतात आणि उजनीकडे माझी नजर गेली तर माझी झोप खराब होती. काय ते पाणी, काय ते त्याच्यामध्ये काय वर्ण, काय म्हणतात त्याला, वर्ण ते वाहून येतं सगळं. त्या एक दोनदा त्या उजनीचं प्रत्यक्ष पाणी कसं आहे हे बघायला मी माझ्या ड्रायव्हरला सांगितलं, गाडी घाल त्या बाजूला. आणि बघितलं, हातामध्ये थोडं पाणी घेतलं, त्याचा वास काय येत होता, पिणं शक्यच नाही, अतिशय गलिच्छ पाणी.
आणि असं चित्र या ठिकाणी होत असताना एक राज्यकर्ते एका काळचे असे होते की त्या पानाने त्यांचं घरदार शेती समृद्ध केली आणि आज वेगवेगळ्या रोगांना निमंत्रण, डासाला निमंत्रण, पर्यावरणावर निमंत्रण, या सगळ्या गोष्टी आत्ताच्या काळामध्ये होतात. आणि त्याचं महत्त्वाचं कारण लोकांच्या हिताच्यासाठी सत्ता वापरायची असते आणि त्या सत्तेनं परिसर बदलायचा असतो. याची आठवण आजच्या सरकारला, आजच्या राज्यकर्त्यांना यत्किंचित लागलेली नाही. शंकरराव मोहितेंनी संस्था काढल्या, कारखानदारी पुढे नेली. काय ती शिवगंगा दुधाचं व्हायचं नाव काय शिवामृत. सगळं रस्त्याने जाताना फार मुंबईपर्यंत इथलं दूध जातं हे दिसतंय. त्या दुधाने शेतकऱ्याला जोडधंदा दिला, शेती सुधारायला मदत झाली, उत्पन्नाचं साधन झालं. अशा अनेक गोष्टी त्या काळात या नेतृत्वाने तयार केल्या आणि भागाचा चेहरा हा त्या ठिकाणी बदललेला आहे. आज या सगळ्या विधायक गोष्टीकडं राज्यकर्त्यांचं यत्किंचित लक्ष नाही. प्रधानमंत्री इथं आले, माळशिरस आले म्हणून तर एक बरं आहे की आपण लोक आम्ही लोक निवडणुका लढवतोय, त्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यांना माळशिरस तालुका असो, सोलापूर जिल्हा असो, पुणे जिल्हा असो, हे सगळे जिल्हे समजायला लागले. आम्ही ऐकायचो पूर्वी की कधीतरी वर्षातनं दहा वर्षातनं नेहरूंची एखादी सभा ही सोलापूरला असायची. आता प्रधानमंत्री आठवड्याला येत आहेत. हा प्रधानमंत्री आम्ही समजत होतो हा देशाचा प्रधानमंत्री असतो, पण आम्ही बघतो हल्ली जाहीर निवडणुकीला फॉर्म भरायचा निकाल घेतल्याच्या नंतर हे देशाचे प्रधानमंत्री आमच्याकडे आठवडा मंत्री आहे. दर आठवड्याला आता येणारच म्हणून कळलं. एका अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही गडबडीत आहोत का तर प्रधानमंत्र्यांची आणखी एक चक्कर येत आहे. या बाबा, आमची त्यांना विनंती एकच आहे की तुम्ही हेलिकॉप्टरने येऊ नका, तुम्ही विमानाने येऊ नका, तुम्ही तुमची गाडी घेऊन या, आमचे रस्ते तरी नीट होतील. ते रस्ते सुधारल्यास त्याचा उपयोग त्या ठिकाणी होईल. आज हे मुख्यमंत्री प्रधानमंत्री करतात काय? काय त्यांनी केलं? कुठल्या देशाचा प्रधानमंत्री हा सर्व देशाचा असतो, देशाच्या हिताचा विचार करत असतो.
आम्ही लोकांनी, मी केंद्र सरकारमध्ये दहा वर्ष काम केलं. त्याच्या आधी मी केंद्र सरकारमध्ये संरक्षण खात्याचं काम करत होतो. माझ्या आधी यशवंतराव चव्हाण संरक्षण खात्याचे मंत्री होते. आम्ही लोकांनी काय केलं? आम्ही लोकांनी संरक्षण खात्याचे कारखाने काढले, पण एका Maharashtra त काढले नाही, ते सर्व देशाच्या अनेक राज्यात काढले. तिथल्या तरुण मुलांना हाताला काम दिलं आणि विकेंद्रित स्वरूपामध्ये कारखानदारी वाढेल कशी याची खबरदारी आम्ही लोकांनी घेतली. आज मोदी साहेबांच्या राज्यामध्ये कुठलाही नवीन प्रकल्प निघाला की ने गुजरातला अनेक प्रकल्प. एक जगाची मोठी टेलिफोनची कंपनी, त्यांनी तळेगावला जागा घेतली पुण्याच्या जवळ, ऐंशी हजार मुलांना काम मिळणार होतं. सरकार बदललं आणि मोदी साहेबांच्या काळाची फॅक्टरी हलवली गुजरातमध्ये. एक औषधाची फॅक्टरी रायगड जिल्ह्यामध्ये होणार होती, त्या ठिकाणी दहा हजार लोकांना काम मिळणार होतं. सत्ता बदलली, मोदी साहेबांच्या राजवटीमध्ये ती औषधी कंपनी रायगडवरून हलवली आणि गुजरातमध्ये गेली. कुठल्याही महत्त्वाचं काम, प्रकल्प हा इथे निघाला निघाला की यांची नजर गेली की लगेच आपल्या लक्षात येतं आता हे हलणार आणि ती कारखानदारी गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळेला करतात. गुजरात हे आमचा भाऊ आहे, गुजरातचा विकास होऊ नये असं मी म्हणत नाही, पण गुजरातचा विकास होत असताना दुसऱ्या भावाच्या संबंधीचं त्याचं घरदार उभं करण्याच्या संबंधीचा घेतलेला कार्यक्रम बंद करायचा आणि तो दुसरीकडे हलवायचा, ही भूमिका देशाचं नेतृत्व करणाऱ्यांना शोभत नाही आणि ते काम आज मोदींच्या काळामध्ये होत आहे. आणि त्यामुळं आज त्यांच्या संबंधी आज बोलणं अवघड झालेलं आहे. आज मी बघतो मोदी साहेबांचं वैशिष्ट्य आहे असत्य बोलणं. प्रधानमंत्री कधी खोटं बोलत नसतो, साधारणतः असा समज होता आणि नाही त्या गोष्टी सांगायच्या. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, काही उदाहरणं दिली त्या ठिकाणी. आज प्रधानमंत्री कुठेही गेले की राहुल गांधीवर टीका कर, आणखीन कोणावर टीका कर, राहुल गांधीचा उल्लेख शहा झाले म्हणून कर. अरे मोठी गंमत आहे का तुम्हाला राहुल गांधींनी तुमचं काय घोडं मारलं? आज एक तरुण माणूस देशाच्या समाजकारणाच्यासाठी कष्ट घेऊ पाहतोय.
कन्याकुमारीपर्यंत पासून काश्मीरपर्यंत चालत गेला. जाताना रस्त्याने जे भेटतील त्यांच्याकडून त्यांची स्थिती समजून घेतली. मग तो शेतकरी असो, मग तो कामगार असो, मग तो आदिवासी असो, कारण त्याच्या डोक्यात एकच विचार आहे की हा देश प्रगतीच्या रस्ता कसा न्यायचा, इथली गरिबी कशी घालवायची, इथली बेकारी कशी घालवायची. आणि हे काम करण्याच्या बद्दलची भूमिका आज हा तरुण करत असेल तर त्याला प्रोत्साहित करायचं सोडून शिव्यासारखं टीका टिप्पणी ही सातत्याने करतात आणि त्यांच्या एकट्यावर टीका करत नाही. मधून अजून जवाहरलाल नेहरूंच्या सुद्धा टीका करतात. जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधी आयुष्याची तेरा वर्ष तुरुंगात घातली इंग्रजांच्या, आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर सबंध देशाचा चेहरा कसा बदलेल यासाठी खस्ता खाल्ल्या, कष्ट केले, जगात भारताचा नावलौकिक वाढवला. आज ते हयात नाही, त्यांना जाऊन पासष्ट वर्ष झाली. आज कशासाठी त्यांना शिवीगाळ करायची, आज कशासाठी त्यांना टीका टिप्पणी करायची? आणि म्हणून आज या प्रधानमंत्र्याला मूळ प्रश्न समजत नाही आणि नको त्या गोष्टी करत जातात, काही बोलतात. माझी सांगितलं की आया बहिणींना सांगितलं की तुमचं संग मंगळसूत्र काढून घेतली. अरे हे काय प्रधान कशाची भाषा आहे? कोण कोणाचं मंगळसूत्राला हात आहे? एवढंच नाही तर त्यांनी सांगितलं की तुमच्या घरात सोनं नाणं आहे ते सुद्धा हे काढून घेतील. काय बोलायचं? प्रधानमंत्री सारखा माणूस असं बोलतो? नाही त्या गोष्टी सांगायच्या आणि आज लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा. मिळालेली सत्ता ही लोकांच्यासाठी वापरणे ही जबाबदारी आहे. ही सत्ता वापरतात कशी? त्यांच्या विचाराशी कोणी सम सहमत होत नाही त्याच्या खचलेवर एक दोन संस्था काढले, एकीचं नाव ई डी, दुसरीचं नाव सी बी आय आणि तिसरीचं नाव सी I D. आज या सगळ्या संस्था त्यांच्या मनाच्या विरुद्ध कोण भूमिका घेत घेत असेल तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याच्या बद्दलचा वापर आज या संस्थेच्या माध्यमातून होतो. अनेकांच्या खचलेवर काल प्रधानमंत्र्यांनी सांगितले की एकंदर खटले जे आहे ते फक्त तीन टक्के राजकीय नेत्यांच्यावर आहेत. अहो तीन टक्के म्हणजे काय?
समजा हजार केसेस भरल्या तर हजार केसेसमध्ये तीन टक्के म्हणजे तीस झाली. म्हणजे तीस नेते लोक जे कोणी खासदार असतील, कोणी मंत्री असतील, त्यांना तुरुंगात टाकायला त्याचा वापर करायचा. आज किती लोक तुरुंगामध्ये? मागच्या वेळेस मी सांगितलं होतं, झारखंडसारखं राज्य, आदिवासींचं राज्य, आदिवासी मुख्यमंत्री आहे, त्यांनी प्रधानमंत्र्यांची टीका केली मोदी साहेबांच्यावर. आज त्याची काय स्थिती आहे? आज झारखंडच्या तुरुंगामध्ये तिथल्या मुख्यमंत्र्याला टाकले. दिल्लीची राजधानी देशाची, तिथे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगलं काम करणार, आरोग्याच्या क्षेत्रात त्याचं काम बघायला लोक येतात, शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी क्रांती केली ते बघायला लोक येतात, आणि असं चांगलं काम करणारा फक्त मोदी साहेबांच्या धोरणात चूक कुठं आहे ही त्यांनी दाखवली, तसं भाषण केलं. आज अरविंद केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री दिल्लीच्या जेलमध्ये टाकलेला आहे. सत्ता याच्यासाठी वापरायची नसते. हे लोक त्या ठिकाणी सत्तेवर आले, लोकांचा पाठिंबा होता, त्यांचं बहुमत होतं आणि बहुमत असलेल्या लोकांचा पाठिंबा असलेल्या या लोकांना आज तुरुंगात टाकण्याच्या संबंधीचा निकाल घेतात. याचा अर्थ हळूहळू आपण हुकुमशाहीकडे चाललेले. आणि या देशामध्ये एकेकाळी इंग्रजांची हुकुमशाही पाहिली, शेजारच्या पाकिस्तानमध्ये हुकुमशाही पाहिली, बांगलादेशमध्ये हुकुमशाही पाहिली, श्रीलंकेमध्ये शिक हुकुमशाही पाहिली. कुठल्या परिस्थितीमध्ये या देशामध्ये लोकशाहीचं जतन करणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि काही झालं तर चालेल, पण आम्ही हुकुमशाही या ठिकाणी येऊन देणार नाही. आज हे सरकार, हे मोदी सरकार, त्यांना लोकांच्या अधिकाराच्या संबंधी यत्किंचित आस्था नाही. आता तुम्ही मला सांगा, आपल्या राज्यामध्ये जिल्हा परिषद महत्त्वाची संस्था आहे. विजयदादा अध्यक्ष होते सुरुवातीच्या काळामध्ये. आज जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या झाल्यात का? पंचायत समिती होती, पंचायत समितीची निवडणूक झाली. ग्रामपंचायत महत्त्वाची, त्याची निवडणूक झाली. या सगळ्या निवडणुका का होत नाही? त्या निवडणुका घ्यायच्या नाहीत, लोकांचा अधिकार थांबवायचा, मुठभर लोकांच्या हातात सत्ता द्यायची आणि मुठभरांनी देशाचं राज्य करायचं, ही संकल्पना मोदींची संकल्पना आहे. गॅरंटी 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 सांगतात, मोदींची गॅरंटी ही आहे लोकशाही संस्था उद्ध्वस्त करण्याच्या संबंधी, लोकांचा आधार संपवण्याच्या संबंधीची. आणि म्हणून त्या सगळ्याच्या संबंधात आपण जागं व्हावं लागेल. दुसऱ्या बाजूला काही क्षेत्र आहे, शेतीचं क्षेत्र, काय शेतीचा त्यांना असतं. एकदा मला त्यांनी सांगितलं की मला बारामतीला यायचं, म्हणजे या काय विशेष काय काढलं नाही, म्हणजे शेती बघायची. अरे काही लोकांची शेती बघितली, चांगलं बरं, अगदी चांगलं बोलले, अभिनंदन केलं. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी निवडणुका आल्या आणि निवडणुकीला त्यांचा दौरा होता बारामती वगैरे या भागात. आणि आल्याच्या नंतर इतकं चमत्कारिक भाषणं केली की या राज्याचं शेतीचं वाटोळं Sharad पवारांनी केलं, या राज्याचं ऊसाचं वाटोळं Sharad पवारांनी केलं. सहा महिन्याच्या पूर्वी देशाच्या शेतीला नवा रस्ता दाखवायचं ऐतिहासिक काम Sharad पवारांनी केलं असं म्हणणारे सहा महिन्यात बदलले. त्यामुळे त्यांचा भरोसा हा ठेवता येणार नाही. मगाशी कोणतरी सांगितलं भाषणामध्ये, आमची धडपड ही आहे की शेतीमालाच्या किमती वाढल्या पाहिजे, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, त्याला जगाची बाजारपेठ मिळाली पाहिजे, इथला माल परदेशात गेला पाहिजे, ते साखर असो अन्य कुठल्या गोष्टी असो, जगाची बाजारपेठ त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि ती ज्यावेळी मिळते त्यावेळी अर्थव्यवस्था सुधारते. आज तुमचा माल हा परदेशात जाऊन विकला जातो, त्याची किंमत ही परकीय चलनात मिळते आणि त्या चलनामुळे तुमच्या खिशात, तुमच्या अकाउंटमध्ये अधिक पैसे येतात. आणि म्हणून हे केलं पाहिजे. मला अभिमान असतो तुम्हा लोकांचा. एक दिवशी मी इंग्लंडला होतो आणि लंडनला गेल्याच्या नंतर तिथं डिपार्टमेंट स्टोअरमध्ये गेलो आणि सहज फाशी वाचली की या भागामध्ये शेतीचा माल फक्त ठेवला जातो आणि तो शेतीचा माल ठेवणारा विभाग आहे तो जाऊन बघावा असं मला वाटतं. मी गेलो त्या ठिकाणी, अतिशय चांगली केळी होती आणि त्या केळीवर लेबल होतं लहानसं आणि नाव काय लिहिलं, जिल्हा सोलापूर. आज आपल्या इंग्लंडमध्ये फारसीवाच्या देशामध्ये इंदापूर असेल, माळशिरस असेल, पंढरपूर असेल, माढा असेल, करमाळा असेल, या भागातल्या शेतकऱ्यांनी जी केळी पिकवली ती जगात जायला लागली. हे आमच्या शेतकऱ्याचा बहुमान आहे. आणि असं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन द्यायच्याऐवजी त्या निर्यातीवर बंधनं घालतात आणि हा निर्यातीवर बंद घालण्याच्या संबंधीचा भाग आज या देशाचे प्रधानमंत्री करत आहेत. आणि म्हणून आपल्या पुरता मर्यादित विचार करायचा झाला, त्यांच्या हातात मुक्त सत्ता देणं हे देशहिताचं नाही.
आणि ते जर करायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीला जागं व्हावं लागेल, निवडणुकीला त्यांना बांधून ठेवावं लागेल. तो निकाल आमच्या वचन अशा पद्धतीनं लावलं पाहिजे की मोदी सत्तेवर राहणार नाही आणि शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, बेरोजगार तरुणांचा, आया बहिणींचा, दलितांचा, आदिवासींचा हिताचा विचार करणारा जो संघटन असेल त्याच्या पाठीशी शक्ती उभी करायची आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून आज धैर्यशीलची उमेदवारी या ठिकाणी दिली. आपण उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी फार मोठ्या मताने त्यांना विजयी करा. मला मी आत्ताच जळगावरून आलो आहे आणि याच्यानंतर मला दौंडला जायचं आहे, त्याच्यानंतर आणखीन सातारला जायचं आणि त्यामुळं मी अधिक आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही.
आदरणीय धन
एवढ्या उन्हात सुद्धा तुम्ही इतके वेळ थांबलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आणि तिकडे स्टेजवर जे बसेल त्या सगळ्यांचा मी अंतःकरणापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
धन्यवाद साहेब. यानंतर समस्त धनगर समाजाच्या वतीनं आणि समाज बांधवांच्या वतीनं आदरणीय साहेबांचा काठी आणि घुंगरू देऊन या सर्व प्रसंगी या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. विनंती करतोय आपण सन्मानाचा स्वीकार करावा. सभा.